नमस्कार मंडळी, आज आपण उपवासाचे कुरकुरीत असे चौपट फुलणारे सांडगे बनवत आहोत. खूप कमी वेळात बनवून तयार होतात आणि वर्षभर टिकतात, खायला सुद्धा खूप टेस्टी लागतात. तर चट पटकन आपण इथे रेसिपीला सुरुवात करूया. तर उपवासाचे हे सांडगे बनवण्यासाठी इथे मी एक कप एवढा साबुदाणा रात्रभर भिजत ठेवला होता. खिचडीला ज्याप्रमाणे आपण साबुदाणा भिजवतो तशाच पद्धतीने भिजवून घेतला आहे. साबुदाणा व्यवस्थित भिजला गेला आहे. इथे मी एक कच्चा बटाटा घेतला आहे आणि दोन मीडियम साईजचे बटाटे उकडून घेतले आहेत. कच्चा बटाट्याची साल काढून इथे आपल्याला किसून घ्यायचा आहे. तर पाण्यामध्ये इथे बटाटा छान किसून घ्यायचा आहे, म्हणजे तो काळा पडत नाही. तर इथे किसणीच्या साहाय्याने मी इथे कच्चा बटाटा किसून घेत आहे. किसून झाल्यानंतर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ किस आपल्याला धुवून घ्यायचा आहे, म्हणजे सांडगे नंतर काळपट पडत नाहीत. तर दोन ते तीन पाण्याने किस मी धुवून घेतला आहे आणि आता हा किस पाण्यामध्ये दहा मिनिटे असा ठेवून द्यायचा आहे. नंतर येतं एका मिक्सरच्या जारमध्ये चार पाच हिरव्या मिरच्या आपण फिरवून घेणार आहोत. तुम्हाला किती कमी जास्त तिखट आवडत असेल त्यानुसार हिरवी मिरची घालू शकता किंवा लाल तिखटसुद्धा घालू शकता. तर इथे मी मिरचीची पेस्ट साबुदाण्यामध्ये ॲड करत आहे. तुम्ही जर उपवासाला जिरे खात असाल तर घालू शकता, आम्ही खात नाही म्हणून मी इथे घातले नाहीत. तर उकडलेले बटाटेसुद्धा मी किसून घेत आहे, मॅश करून घातले तरी देखील चालेल. नंतर हे सर्व मिश्रण मी आता मोठ्या ताटामध्ये काढून घेत आहे, म्हणजे मिक्स करायला व्यवस्थित येईल. नंतर मी कच्चा बटाटा चाळणीमध्ये नितळायला ठेवला होता, तो सुद्धा याच्यात घातला आहे. नंतर याच्यामध्ये आता चवीपुरतं एवढं मीठ घालायचं आहे. मीठ घालून व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हलक्या हातानेच मिक्स करायचं आहे, म्हणजे किसलेला बटाटा तुटला जाणार नाही. सर्व व्यवस्थित इथे मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला याचे सांडगे बनवून घ्यायचे आहेत. तर प्लास्टिकच्या पेपरवर किंवा ताटामध्ये सुद्धा तुम्ही हे सांडगे घालू शकता. आणि दोन दिवस कडकडीत उन्हात हे आपल्याला वाळवून घ्यायचे आहे. तर एक थेंबही तेलाचा न वापर करता हे सांडगे आपण इथे बनवून घेतले आहेत. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व मिश्रणाचे सांडगे बनवून घेत आहे. फक्त एवढ्या मिश्रणाचे अर्ध्या तासातच सांडगे बनवून झाले आहेत.
पाहू शकता इथे सर्व सांडगे बनवून झाले आहेत. दोन दिवस उन्हात छान कडकडीत वाळवून घेतले आहेत. उन्हात शक्यतो वाळवावे, सावलीत वाळवले तर लालसर पडण्याची शक्यता असते. तर इथे आपण सांडगे तळून पाहूया. तर तेल व्यवस्थित इथे गरम झालं आहे. लगेचच याच्यात सांडगे घातले आहेत. मिडियम गॅसवर छान पाहू शकता तुम्ही चौपट असे फुलले आहेत. एकदम क्रिस्पी असे हे खायला छान लागतात. अजिबात लालसर झाले नाहीत आणि तेलकटसुद्धा होत नाही. तर इथे आणखी थोडेसे मी इथे सांडगे तळून घेत आहे. आणि पाहू शकता तेलात टाकले की लगेचच साबुदाणा व्यवस्थित फुलला गेला आहे. तर तुम्ही सुद्धा एकदा अशा पद्धतीने झटपट होणारे उपवासाचे सांडगे नक्की बनवून पहा. लहान मुले सुद्धा आजी आवडीने खातात. तर पाहू शकता एकदम चौपट असे हे आपले सांडगे फुलले आहेत. आणि मी इथे सांडगे तोडून दाखवत आहे. तर एकदम कुरकुरीत असे झाले आहेत, अजिबात तेलकट झाले नाही. तर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनेलला अजून पण सब सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. नमस्कार, आज आपण साबुदाणा बटाट्याचे पळी पापड बनवत आहोत. बनवायला एकदम सोपे आहेत. पहिल्यांदा जरी बनवले तरी अजिबात चुकणार नाही. अचूक प्रमाण व पद्धत व्हिडिओमध्ये सांगितले आहे. एकदम खुसखुशीत असे पांढरे शुभ्र हे पापड तुम्ही पाहू शकता बनवून झाले आहे. तर त्यासाठी इथे एका बाउलमध्ये दोन वाट्या मी साबुदाणा घेतला आहे. तुम्ही कोणत्याही भांड्याने किंवा मेजरिंग कप कशानेही साबुदाणा मोजून घ्या. नंतर हा स्वच्छ धुवून घेतला आहे. त्याच्यामध्ये आता पाणी घालून रात्रभरासाठी भिजत ठेवायचा आहे. तर साबुदाण्यावर एक इंच एवढं मी वरती पाणी ठेवलं आहे, म्हणजे तो व्यवस्थित भिजला जातो, एकदम मोकळा मोकळा होतो. तर असाच रात्रभर भिजवून घेतला आहे आणि सकाळी पाहू शकता साबुदाणा व्यवस्थित भिजला गेला आहे, एकदम मोकळा मोकळा झाला आहे. साबुदाणा पूर्णपणे इथे मी मोकळा करून घेत आहे. नंतर इथे आपल्याला एवढ्या साबुदाण्यासाठी तीन कच्चे बटाटे वापरायचे आहेत. तर साबुदाणा साईडला ठेवून इथे मी बटाट्याची साल काढून घेत आहे. नंतर हा बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे.
उन्हाळी वाळवणातील हा सगळ्यात सोपा प्रकार आहे. तर लहान मुले ह्या पापड्या आवडीने खातात, नक्की बनवून पहा. इथे मी किसणीचे जे मोठे होल आहेत त्या साईडने मी बटाटा किसून घेत आहे. जर तुम तुम्ही अर्धा किलो साबुदाणा घेतला असेल तर बटाट्याचे प्रमाण वाढवू शकता, चार ते पाच बटाटे घेऊ शकता. तर संपूर्णपणे किस मी पाण्यामध्ये दोन तीन वेळा धुवून घेतला आहे व नंतर पाण्यात दहा मिनिटे असाच भिजत ठेवला आहे, जेणेकरून त्यातील स्टार्च कमी होईल. नंतर इथे एक मोठं पातेलं घेतलं आहे. तर इथे दोन वाट्या साबुदाणा आहे, त्यासाठी इथे दहा वाट्या पाणी घेतले आहे. ज्या वाटीने साबुदाणा मोजला आहे त्याच वाटीने पाणी घ्यायचं आहे. जर एक वाटी साबुदाणा असेल तर पाच वाटी पाणी घ्यायचं आहे. दोन वाट्या साबुदाणा असल्यामुळे इथे मी दहा वाट्या पाणी घेतलं आहे. नंतर याच्यात मीठ घालायचं आहे. मीठ तुमच्या अंदाजानुसार घालू शकता, कारण हा पदार्थ वाळवणीचे वाळल्यानंतर नंतर थोडंसं मीठ जास्तच लागतं, त्यामुळे अंदाजानुसार घालायचं. नंतर पाणी व्यवस्थित गरम झाल्यानंतर साबुदाणा घालायचा आहे. साबुदाणा घालून मीडियम गॅसवर सतत आपल्याला हलवत हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. साबुदाणा ट्रान्सपरंट होईपर्यंत व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. तर सतत हलवत आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. तर जेवढं तुम्ही प्रमाण वापरलं आहे त्यानुसार कमी जास्त वेळ शिजण्यासाठी लागू शकतो. तर एक इथे पाच मिनटं झाले आहेत आणि साबुदाणा साबुदाणा हळूहळू वरती यायला सुरुवात झाली आहे. आणखीन पूर्णपणे ट्रान्सपरंट झाला नाही, पांढराच आहे. गॅस पडू गॅस जवळून दुसरीकडे जाऊ नका, कारण साबुदाणा तळाशी लागू शकतो. थोड्या वेळाने तुम्ही इथे पाहू शकता मिश्रण आपलं घट्ट व्हायला लागलं आहे. साबुदाणासुद्धा ट्रान्सपरंट दिसायला सुरुवात झाली आहे. मला एवढे मिश्रण शिजवण्यासाठी बरोबर पंधरा मिनिटे लागले आहेत. तुमचा साबुदाणा जास्त असेल तर तीस चाळीस मिनिटेसुद्धा लागू शकतात. तर पाहू शकता साबुदाणा आपला व्यवस्थित ट्रान्सपरंट दिसायला लागला आहे. आता याच्यात आपल्याला बटाट्याचा किस घालायचा आहे. बटाट्याचा किस आपल्याला व्यवस्थित पिळून याच्यात घालायचा आहे, त्याच्यात पाणी राहता कामा नये. आता किस घालून आणखी पाच मिनिटे आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. किस याच्यात व्यवस्थित मिक्स करून घेत आहे.
तुम्ही जेवढं प्रमाण वापरत असाल त्यानुसार मिश्रण शिजवण्यासाठी वेळ कमी जास्त लागू शकतो. एक पाच ते सहा मिनिटे आपल्याला हे आता शिजवून घ्यायचं आहे. पाच ते सहा मिनिटानंतर पाहू शकता मिश्रण आपलं व्यवस्थित शिजलं गेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. मिश्रण थोडंसं थंड झाल्यानंतर प्लास्टिकच्या पेपरवर या पद्धतीने आपल्याला पापड्या घालायच्या आहेत. पापड्या पाहू शकता पळीने एकदम पटापट घालून होतात. जास्त जाड किंवा जास्त पातळी ठेवू नका, मीडियम कन्सिस्टन्सीच्या ठेवायच्या आहेत. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व पापड्या बनवून घेत आहे. नंतर पूर्णपणे आपल्याला ह्या उन्हात वाळवून घ्यायच्या आहेत. या पापड्या वाळायला थोडा जास्त टाईम लागतो. तर एवढ्या मिश्रणात पंचावन्न पापड्या माझ्या बनवून तयार झाल्या आहेत. तर सहा सात तासानंतर या पद्धतीने आपल्याला पापड्या पलटी करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून दुसऱ्या साईडने सुद्धा त्या व्यवस्थित वाळल्या जातील. तर पूर्ण पापड्या मी इथे पलटी करून घेत आहे. व दोन दिवस मी सकाळी पापड्या बनवल्या होत्या, बरोबर पाच वाजता मी या पद्धतीने पलटी करून घेत आहे. सर्व पापड्या दोन दिवस कडकडीत उन्हात वाळवून घेतल्या आहेत आणि पाहू शकता पापड्या व्यवस्थित अशा छान वाळवून झाल्या आहेत. आता मी तुम्हाला पापड्या काही पापड्या तळूनसुद्धा दाखव दाखवत आहे. तर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर पापडी टाकायची आहे. एकदम पांढऱ्या शुभ्र दुप्पट तिप्पट फुलणाऱ्या आपल्या या पापड्या बनवून तयार होतात. खायलासुद्धा खूप टेस्टी लागतात. एकदा बनवल्या की तीन चार वर्ष आरामात टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. तर अशाच पद्धतीने इथे मी तीन चार पापड्या तळून दाखवत आहे. तर बघू शकता एकदम पांढऱ्या शुभ्र आपल्या पापड्या फुलून तयार झाल्या आहेत आणि बटाटासुद्धा अजिबात केस याचा तुटलेला नाही, व्यवस्थित पापडीमध्ये दिसत आहे. एकदम खुसखुशीत पांढऱ्या शुभ्र पापड्या बनवून तयार झाल्या आहेत. व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. नमस्कार मंडळी, आज आपण साबुदाणा जरासुद्धा न भिजवता न शिजवता उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड बनवत आहोत. अचूक प्रमाण व पद्धत व्हिडिओमध्ये सांगितली आहे. खूप छान टेस्टी हे पापड लागतात. तर वेळ न घालवता लगेच आपण कसे बनवायचे ते पाहूयात.
तर एकदम अचूक हे प्रमाण आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. तर इथे मी तीनशे ग्रॅम एवढा साबुदाणा कढईमध्ये घातला आहे. हा साबुदाण्याला आपल्याला आता थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. दोन तीन चमचे पाणी मी याला लावून घेतलं आहे. आता गॅस सुरू करायचा आहे. गॅस सुरू करायच्या अगोदरच आपल्याला साबुदाण्याला व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं आहे. गॅस सुरू करून आपल्याला आता छान मंद आचेवर साबुदाणा व्यवस्थित फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जास्त रंग बदलेपर्यंत साबुदाणा भाजायचा नाही, थोडासा फुलेपर्यंत आपल्याला इथे साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये थंड करायला ठेवायचा आहे आणि पाहू शकता साबुदाणा आपला व्यवस्थित फुलला आहे. एका प्लेटमध्ये मी थंड करण्यासाठी काढून ठेवला आहे. साबुदाणा व्यवस्थित थंड झाल्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये घालून आपल्याला एकदम बारीक अशी याची पावडर बनवून घ्यायची आहे. तर मिक्सरला इथे फिरवून झाल्यानंतर आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे, म्हणजे वरती साबुदाण्याचे कण राहतात. तर चाळणीमध्ये राहिलेले साबुदाण्याचे कणसुद्धा आणखी एकदा आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने सर्व साबुदाणा इथे मी मिक्सरला बारीक फिरवून चाळणीने चाळून घेतला आहे. नंतर आपल्याला तीनशे ग्रॅम साबुदाण्यासाठी इथे मी एक किलो एवढे बटाटे छान उकडवून घेतले आहेत. काही जण एक किलो बटाट्यासाठी दोनशे पन्नास ग्रॅम साबुदाणा वापरतात, परंतु तीनशे ग्रॅम हे अचूक प्रमाण आहे. तर इथे मी सर्व बटाटे खिसणीच्या साहाय्याने किसून घेतले आहेत आणि साबुदाण्याची जी पावडर आहे त्याच्यात हे सर्व बटाटे घातले आहेत. नंतर इथे आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्ही याच्यात हिरवी मिरची आणि उपवासाला जिरे खात असाल तर घालू शकता. मी इथे मिरचीसुद्धा घातली नाही. माझा मुलगा लहान असल्यामुळे तो तिखट खात नाही, त्यामुळे मी हे पापड प्लेनच बनवत आहे. सर्व आपल्याला आता व्यवस्थित छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला थोडंसं पाणी लागत असेल तर तीन चार चमचे पाणी घालून आपल्या तुम्ही हे पीठ मळू शकता. इथे मी घेतलेल्या बटाट्यामध्ये जास्त मॉइश्चर असल्यामुळे मला पाण्याची गरज लागली नाही. असंच मी हे पीठ छान मऊसूत असं मळून घेतलं आहे. जास्त पीठ हार्ड ठेवायचं नाही, नाहीतर पापड लाटायला नंतर जड जाऊ शकते. तर पाहू शकता एकदम मऊ असं हे पीठ मळून झालं आहे. आता हे पंधरा मिनिटे असंच आपल्याला झाकून ठेवून द्यायचं आहे व पंधरा मिनिटानंतर पापड बनवायला घ्यायचे आहेत.
तर इथे पंधरा मिनिटांनंतर आपण पाहू शकता पीठ आपलं व्यवस्थित सेट झालेलं आहे. लगेचच आता पापड बनवायला घ्यायचे आहेत. हाताला थोडंसं मी इथे तूप लावलं आहे. उपवासाचे पापड असल्यामुळे थोडंसं तूप लावलं आहे. आणि याचे आपल्याला जेवढ्या साईजचे पापड बनवायचे आहेत त्या पद्धतीचे पहिल्यांदा गोळे बनवून घ्यायचे आहेत. अगोदरच गोळे बनवून ठेवले तर पापड भराभर उरकतात. तर सर्व पिठाचे मी आधी गोळे बनवून घेत आहे. लक्षात ठेवा, पीठ जर जास्त तुमचं हार्ड असेल तर पापड लाटताना जास्त वेळ लागू शकतो. मऊसूत असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. साबुदाणा अजिबात वाफवायची किंवा शिजवायची गरज नाही. या पद्धतीने जर बनवले तर अजिबात तुमचे पापड लाल होत नाहीत, एकदम पांढरे शुभ्र होतात. नंतर लाटताना इथे एक प्लास्टिकचा पेपर घेतला आहे, त्याला थोडंसं तूप लावलं आहे. त्याच्यावर एक पिठाची गोळी ठेवून वरतून आणखी एक पेपर ठेवला आहे आणि प्लेटच्या साहाय्याने या पद्धतीने दाबून घ्यायचं आहे. प्रेस केल्यानंतर पाहू शकता इथे पापड आपला तयार आहे. परंतु प्लेटने थोडंसं जाड पापड होतं म्हणून या पद्धतीने लाटण्याच्या सहाय्याने पापड लाटून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही पाहू शकता अजिबात जास्त दाबायची गरज लागत नाही, सहज आपला पापड लाटला आहे लाटला जात आहे. एवढे सॉफ्ट पीठ झाले आहे. तुम्हाला जेवढा पातळ किंवा जाड पापड हवा असेल त्या पद्धतीने तुम्ही लहान मोठा करू शकता. इथे मी जास्त पातळ बनवणार नाही, मीडियम साईजचे हे पापड बनवून घेत आहे. पाहू शकता इथे पापड व्यवस्थित असा लाटून झाला आहे, अजिबात चिरला जात नाही, फाटत नाही. मी तुम्हाला काढून सुद्धा दाखवते. तर मी खूप जास्त पातळही केला नाही आणि खूप जाडही ठेवला नाही, मीडियम कन्सिस्टन्सचा पापड लाटला आहे. अशाच पद्धतीने इथे दुसरासुद्धा मी बनवून दाखवत आहे. प्लेटने या पद्धतीने प्रेस करायचं आहे व नंतर लाटण्याच्या सहाय्याने थोडं थोडं लाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने इथे मी सर्व पापड बनवून घेणार आहे व नंतर फॅनच्या हवेखाली सुकायला घातले आहेत. एक दिवस हे पापड फॅनखाली सुकवून घेणार आहे व दुसऱ्या दिवशी उन्हात वाळवून घेणार आहे. तुमच्याकडे ऊन येत नसेल तर दोन दिवस घरात सुकवले तरी देखील चालते. तर उन्हात वाळवून घेतल्यानंतर पाहू शकता पापडाचा कलर एकदम छान आला आहे. व्यवस्थित असे पापड वाळले आहेत. मी एक पापड तुम्हाला तळून सुद्धा दाखवत आहे.
तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे व नंतर पापड टाकायचा आहे. आणि पाहू शकता लगेचच किती छान व्यवस्थित असा पापड आपला फुलला गेला आहे. एकदम पांढरे शुभ्र पापड बनवून तयार झाले आहेत. इथे मी पाच सहा पापड याच पद्धतीने तळून घेते. तर तुम्ही पाहू शकता पापड आपला एकदम पांढरा शुभ्र खुसखुशीत झाला आहे. एक पापड मी तोडून सुद्धा दाखवत आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि एकदा अशा पद्धतीने पापड नक्की बनवून पहा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. नमस्कार, अन्नपूर्णा चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण उपवासाचे उन्हात न जाता इडली पात्रामध्ये वाफेवरचे साबुदाणा पापड बनवणार आहोत. हे पापड चवीला एकदम छान लागतात व बनवायलाही एकदम सोपे आहेत. कोणीही सहज बनवू शकेल असे हे पापड आहेत. व पापड पाहू शकता तुम्ही चार पट असे फुलतात. मी तळून दाखवलं आहे. तर वाळलेला पापड आणि तळलेला कंपेअर करून पहा, एकदम खुसखुशीत असे हे पापड तयार होतात. तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे पापड बनवण्यासाठी इथे मी एक वाटी साबुदाणा रात्रभर भिजत ठेवला होता. तर पाहू शकता साबुदाणा आपला व्यवस्थित भिजला आहे. चवीप्रमाणे इथे मीठ घालायचं आहे व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पापड बनवण्यासाठी दुसरे कोणतेही साहित्य लागत नाही, फक्त साबुदाणा, चवीप्रमाणे मीठ. आपण हे पापड वाफेवरचे बनवणार आहोत. व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं तर इडली प्लेटला इथं मी थोडंसं तेल लावून घेत आहे. जास्त तेल लावायची गरज नाही, थोडंसंच तेल लावायचं आहे. व या प्लेटमध्ये आपल्याला साबुदाणा जास्त जाड व जास्त पातळही नाही अशा पद्धतीने पसरून घ्यायचा आहे. तर एका इडलीच्या ह्याच्या गोलमध्ये एक ते दीड चमचा साबुदाणा बसत आहे. या प्रपा प्रमाणे मी सर्व प्लेट्स भरून घेत आहे. अगदी कमी वेळात हे आपले पापड बनवून होतात. फक्त सात ते आठ मिनिटं आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे व नंतर फॅनखाली सुकवले तरी चालतील, पण नंतर दुसऱ्या दिवशी एक दिवस कडक कडक उन्हात हे वाळवून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता मी सर्व प्लेट्समध्ये अशा प्रकारे साबुदाणा भरून घेत आहे. जास्त जाड लेअर करायचा नाही व जास्त पातळही करायचं नाही. जास्त पातळ केल्यास पापड आपले तुटू शकतात. असं मीडियम ठेवायचं आहे.
अशा पद्धतीने मी इथे सर्व प्लेट भरून घेतले आहेत. मी अगोदरच इडली पात्रामध्ये पाणी गरम करायला उकळायला ठेवलं होतं, त्याच्यात या प्लेट ठे ठेवून देऊया व सात ते आठ मिनिट झाल्यानंतर चेक करूया. तर इथे सात आठ मिनिटानंतर पापड आपले वाफले आहेत. तर चमच्याच्या साहाय्याने मी अशा पद्धतीने हे, हे पापड काढून एका ताटामध्ये ठेवणार आहे व सहज निघतात हे पापड, अजिबात चिकटत वगैरे नाही. तर पाहू शकता पापड आपला निघत आहे व्यवस्थित. तर पाहू शकता मी ताटामध्ये पापड काढून घेतले आहेत. हे पापड एक दिवस कडकडीत उन्हात वाळवून घेतले आहेत. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. हे पापड चवीला एकदम छान लागतात. व व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.